गोकुळाष्टमी विशेष govind ladoo कसे करायचे हे आज आपण बघणार आहोत. हे लाडू अगदी कमीत कमी साहित्यात आणि कोणताही पाक न बनवता तयार होतात, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. नमस्कार, ताईच्या किचनमध्ये आपले सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. govind ladoo बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते आधी आपण बघूयात. इथे हे 2 कप जाड पोहे घेतलेले आहेत, जे आपण कांदे पोह्यासाठी वापरतो ते. हे पोहे चाळून घ्यायचे आहेत. 1 कप बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे, 1 कप शेंगदाणे, आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रुट्स घेऊ शकता. इथे मी 5-6 काजू, 5-6 बदाम असे बारीक कट करून घेतलेले आहेत. अर्धा कप सुकं खोबरं घेतलेलं आहे, 1 टेबलस्पून खसखस, 2 टेबलस्पून पांढरे तीळ, थोडंसं जायफळ लागणार आहे, अर्धा चमचा वेलची पावडर आणि 4 ते 5 चमचे आपल्याला तूप लागणार आहे. घेतलेले सर्व जिन्नस आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. इथे मी जिन्नस भाजण्यासाठी कढई गरम करून घेतलेली आहे आणि गॅस आपल्याला लो टू मीडियम ठेवायचा आहे. आधी आपण शेंगदाणे भाजून घेऊयात. शेंगदाणे भाजण्यासाठी आपण तुपाचा वापर नाही करणार, म्हणून आधी आपण शेंगदाणे भाजून घ्यायचे. शेंगदाणे आपल्याला खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे त्यातला आतला मॉइश्चर पूर्ण निघून गेला पाहिजे. नाहीतर तुम्ही फास्ट गॅसवर शेंगदाणे जर भाजले तर ते वरून पटकन काळे होतील आणि आतून त्याचा ओलसरपणा तसाच राहिला तर मग लाडू जास्त दिवस टिकणार नाही. लो टू मीडियम फ्लेमवर सतत परतत मी शेंगदाणे खरपूस असे साल तडकेपर्यंत भाजून घेतलेले आहेत. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता आपल्याला कढईमध्ये 2 चमचे तूप घ्यायचं आहे आणि यात आपल्याला पोहे खमंग असे भाजून घ्यायचे. सर्व जिन्नस भाजताना आपल्याला फ्लेम लो टू मीडियमच ठेवायचे आहे, अजिबात फास्ट करायची नाही. आता हे एकदम क्रिस्पी होईपर्यंत मी भाजून घेते. पोहे पण छान असे खमंग भाजून झालेले आहेत. तुम्ही इथे बघू शकता एकदम क्रिस्पी असे झालेत आणि भाजल्यामुळे ते आकसले आहेत. आता हे पण पोहे आता आपण प्लेटमध्ये काढून गार व्हायला ठेवूयात. पोहे काढल्यावर पुन्हा 1 चमचाभर साजूक तूप आपल्याला घ्यायचंय. काजू बदामाचे काप थोडेसे मिनिटभर तुपावर परतून घ्यायचे. ड्रायफ्रुट्स थोडेसे परतून घेतले, हलकेसे डाग पडायला लागलेत. यात आपण आता पांढरे तीळ घालायचे आणि तीळ थोडेसे मिनिटभर परतून घ्यायचे. तीळ लगेच भाजले जातात आणि चटचट उडायला लागलेत. 1 मिनिट पण लागत नाही, थोडंसं कढई गरम असले की लगेचच ते भाजले जातात. इथे तुम्ही बघू शकता लगेच कढई गरम असल्यामुळे चटचट उडायला लागलेले आहे. ही खसखस घालूयात. खसखस थोडीशी परतून घेऊन सुक्या खोबऱ्याचा किस घालायचा आहे आणि आता हे सर्व जिन्नस एकत्र आपल्याला सोनेरी रंगावर येईपर्यंत परतून घ्यायचे. बाकीचे सर्व जिन्नस तर भाजलेत, खोबरं फक्त आपल्याला आता सोनेरी रंगावर येईपर्यंत हे जिन्नस परतून घेऊयात. हे लाडू आता आपण नैवेद्यासाठी बनवतोय, पण तुम्ही असंच मधल्या वेळेत मुलांसाठी बनवू शकता, कारण ह्या ड्रायफ्रुट्स आहेत आणि अगदी कमीत कमी खर्चात हे लाडू तयार होतात. त्यामुळे हे लाडू तुम्ही असे पण बनवू शकता, अगदी घरच्या साहित्यात तयार होतात. सर्व जिन्नस आपले सोनेरी रंगावर भाजून झालेले आहेत. आता मी गॅस बंद केलेला आहे. आता हे पण सर्व जिन्नस आपण काढून घेऊन गार करून घेऊयात. सर्व जिन्नस आपले गार झालेले आहेत. आता हे आपल्याला सर्व वेगवेगळे मिक्सरमध्ये पल्स मोडवर म्हणजे मिक्सर चालू बंद करून रवाळ असे बारीक करून घ्यायचे आहेत. जास्त एकदम बारीक करायचे नाहीत, नाहीतर शेंगदाण्याचं आणि खोबऱ्याचं असं तेल रिलीज होऊन ते एकदम हे होतं. आपल्याला रवाळ असे लाडू तयार करायचे आहेत. सर्व जिन्नस मिक्सरमध्ये रवाळ असे वाटून एका बाउलमध्ये सर्व काढून घेतलेले आहेत. यात आपल्याला आता घालायची आहे वेलची पूड, थोडंसं जायफळ किसून घालायचं आहे. गुळाचा पदार्थ असला की जायफळ किंवा सुंठ पावडर घालावीच लागते, त्याशिवाय चव येत नाही पदार्थाला. आता यात आपण हा बारीक चिरलेला गूळ घालूयात. गूळ घालून सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करायचे आहेत. गूळ घातल्यावर सर्व मिश्रण चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. गूळ घेताना एकदम असा मऊ गूळ बघून घ्यायचा, कारण आता हे मिश्रण आपल्याला परत मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरला फिरवून घेतल्यामुळे चांगलं शेंगदाण्याचं तेल, खोबऱ्याचं तेल आणि गुळाचा मऊसरपणा याच्यामुळे लाडवांना चांगलं बाइंडिंग येईल. यासाठी आपल्याला हे मिश्रण मिक्सरमध्ये पुन्हा एकदा फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरमधून सर्व जिन्नस फिरवून घेतल्यावर थोडंसं असं मला कोरडं वाटतंय म्हणून मी यात साजूक तूप ॲड करते. एक चमचाच आपण आधी साजूक तूप ॲड करून घेऊयात आणि हे तूप पूर्ण लाडूंना लावून घेऊयात. हे लाडू वळले जात आहेत का नाही हे आपण आधी बघूयात. खूप जास्त कोरडं वाटत असेल तर तुम्ही त्यानुसार 2 चमचे पण तूप ॲड करू शकता. तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही ते ॲडजस्ट करू शकता. मी इथे एकच चमचा तूप ॲड केलेला आहे आणि आता सर्व मिश्रणाला लावून झाले. आपण चेक करूया लाडू वळला जातोय का. तुम्ही बघू शकता व्यवस्थित असं लाडू वळला जातोय. आता आपण ह्या मिश्रणाचे लाडू बनवून घेऊयात.
अशा प्रकारे आता हे सर्व लाडू मी बनवून घेते. आणखीन तुम्हाला अजून एक माहिती आहे का, या लाडूंना govind ladoo आणि सुदामा लाडू असेही म्हटले जाते. असं का म्हटलं जातं याचं तुम्हाला कारण माहिती असेल तर मला कमेंट करून सांगा. अशा प्रकारे सर्व लाडू मी बनवून घेतलेले आहेत आणि सर्व साहित्य व्यवस्थित भाजलं की हे लाडू महिनाभर टिकतात. तुम्हाला ही माझी गोविंद लाडूची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा आणि या गोकुळाष्टमीला तुम्ही कशाचा नैवेद्य करणार आहात हेही कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकन पण प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला आपल्या नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन मिळेल.